साक्षगंध होण्याच्या पूर्वीपासूनच पसंत करून ठेवलं होतं. त्यांनी का लग्नासाठी नकार दिला आणि त्यांना जे काही हुंड्यात अपेक्षित होतं तर चर्चा करायची होती, ती न मिळाल्यामुळे कदाचित त्यांनी लग्न तोडलं असावं. आता राजकारणाला धंदा
नाही, आता त्यांची पायाखालची वाळू भाजपाची सरकली आहे.
समजणाऱ्यांची भाषा अशीच असणार.
आता.
राजकारणाला धंदा समजणाऱ्यांची भाषा अशीच असणार.
हसन मुश्रीफ म्हणाले होते की वेळ पडल्यास आम्ही उमेदवारांना जे आहे ते हेलिकॉप्टरने आणू, त्यावर जयंत पाटलांनी सुद्धा टीका केली.
कशासाठी म्हणजे काय मला नाही कळलं. काय मला मुळे
उमेदवार हे मतदारांना आम्ही हेलिकॉप्टरने आणू.
मतदारांना हेलिकॉप्टर आणण्यासाठीच तर 70,000 कोटी त्यांच्याकडे आहेत. तर 70,000 कोटी रुपयाचा वापर करून मतदारांना हेलिकॉप्टरना आणणं, विकत घेणं. आता राजकारणाला धंदा समजणाऱ्यांची भाषा अशीच असणार. हे राजकारण समाजसेवेचं व्रत आहे की यांच्या धंद्याचा आणि चंद्याचा धंदा आणि धंद्याचा व्यवसाय किंवा त्याला स्वरूप त्यांनी दिलं असावं, असं एकूण त्यांच्या या बेताल वक्तव्यावरून दिसतोय. आणि मतदारांना विकत घेण्याचं आता या संदर्भात खरं तर निवडणूक आयोगाने चौकशी केली पाहिजेत आणि कारवाई केली पाहिजेत अशी आमची मागणी राहणार आहे.
भाऊ, नाशिकमध्ये भुजबळांना विरोध होताना दिसतो आहे, त्यामुळे आता तिथे संघाचा उमेदवार दिला जाणार आहे अशा प्रकारची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे, संघाशी रिलेटेड असलेला.
नाही, कोणी द्यावा. आता संघ आणि भाजप काय थोडेच आहेत, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. बस दाखवायला वेगळं, खायला वेगळं. तर आहेत ते विचारधारा ती मुळात जे आहे ती संघच विचारधारा आहे. देशामध्ये कुठली दुसरी विचारधारा आहे? म्हणूनच तर त्यांचे खासदार घटना बदलण्याच्या गोष्टी करतात. 400 पार इसीलिए चाहिए की घटना हमको बदलना असं म्हणतात. म्हणजे त्यांना मनुस्मृती आणायची आहे आणि संविधान बदलायचं आहे, तर त्यासाठी ते कुठल्याही स्तराला जाऊ शकतील. या देशातली लोकशाही नांदावी असं त्यांना कुठे वाटतं? या देशामध्ये खरं तर RSS विचारप्रणालीचा सत्ता आली, आता देशही त्या गोळवलकर गुरुजींच्या विचाराने चालावा अशी त्यांची भूमिका असावी.
काल मुख्यमंत्र्यांनी म्हणलंय, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, पक्षामध्ये जो काम करेल तोच राजा असेल असं
आज
कोण म्हणले?
मुख्यमंत्री.
हो, पण त्याला जहांगीरदार तर कोणी बनवलं? जे जहांगीरदार म्हणून आज राजा होण्याच्या गोष्टी करतायत, म्हणजे मला वाटतं की पहिले मावळ्याचा सरदार केला, सरदारचा जहांगीरदार केला, आता जहांगीरदारचा राजा होण्याच्या अपेक्षा असतील तर राजा होत असताना ज्यांनी राजा केला आहे त्याच्याच डोक्यावर पाय ठेवून राजा होणं तर जनता थोडीच ठेवणार त्यांना डोक्यावर.
त्यांनी असंही म्हणलं, मला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, मात्र शिवसेना मला वाचवायची होती म्हणून मी या ठिकाणी.
ते येणारा काळ कळेल शिवसेना कोण वाचवत आहे. तो शिवसेनेचा विषय आहे. उद्धव ठाकरे वाचवत आहेत की शिंदे वाचवत आहेत हे जनता त्याचं उत्तर देत आहे.
आज पंतप्रधान विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, चंद्रपूरला येत आहे.
शिवसेने याच्यावरूनच सांगलीचा तिढा अजून सुटलेला नाही. एकीकडे शिवसेना अजून आग्रही आहे तर दुसरीकडे congress पण तेवढीच आहे. आज 11 वाजता विशाल पाटील यांची पत्रकार परिषद सुद्धा आहे. आक्रमक आहे तिथे आणि अगदी आम्हाला लढायचं आहे.
काल प्रदेशाध्यक्षांनी त्यांची भूमिका, आपले पक्षाची भूमिका मांडलेली आहे. प्रदेशाध्यक्ष काल म्हणालेत की आम्ही यावर नक्की मार्ग काढू आणि टोकाची भूमिका कोणी घेऊ नये अशी भूमिका मांडलेली आहे. आता संजय राऊत त्यांची भूमिका थोडी अडमेंट आहे किंवा ॲग्रेसिव्ह आहे, तर हे जरा आघाडीचा धर्म पाळताना थोडं सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
पण प्रकाश आंबेडकरांनी त्यावर उत्तर दिलं की congress चा हा जो प्रस्ताव आहे हे वराती मागूनचं घोडं आहे असं.
नाही नाही, ते आम्ही तर त्यांना साक्षगंध होण्याच्या पूर्वीपासूनच पसंत करून ठेवलं होतं. त्यांनी का लग्नासाठी नकार दिला आणि त्यांना जे काही हुंड्यात अपेक्षित होतं तर चर्चा करायची होती, ती न मिळाल्यामुळे कदाचित त्यांनी लग्न तोडलं असावं.
पंतप्रधान आज चंद्रपूरच्या दौऱ्यावर आहेत, महाराष्ट्रात येत आहेत. 2 दिवसानंतर पुन्हा विदर्भाच्या दौऱ्यावर असतील.
नाही, आता त्यांची पायाखालची वाळू भाजपाची सरकली आहे, त्यामुळं ते जीवाचं रान करतायत सत्ता टिकवण्यासाठी, ते स्वाभाविक आहे. आणि तरीही पण जनता त्यांना स्वीकारणार नाही. कितीही सभा घेतले तरी विजय हा महाविकास आघाडी इंडियाचाच होणार आहे. आता मोदींची काही वेव राहिली नाही आणि ऐकायलासुद्धा लोक जातात, पण मतामध्ये काही परिवर्तन होत नाही.
जयंत पाटलांनी असं म्हटलं की सत्तेतील तिन्ही पक्ष जे आहे ते देवेंद्र फडणवीस चालतात, असा टोला त्यांनी लावला.
नाही, त्यांच्या मुखातून कधी कधी सत्य बाहेर येतं हे दिसून आलं आहे.
हो, एकनाथ खडसे
पुन्हा भाजपमध्ये जाणार आहेत, 15 दिवसात ते प्रवेश करणार असं त्यांनी स्वतःच सांगितलं.
भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करणार आहे असं.
काय करतील बिचाऱ्यांच्या गळ्याला एवढा आवडला, काय ते कितीतरी कोटी रुपये त्यांच्यावर रॉयल्टी घेतली. आता जसं संजय सिंगला फसवून फसवून बेजार केलं, शेवट त्या या वयामध्ये त्यांनाही वाटतं की आता कशाला आपण त्रास अधिक सहन करण्यापेक्षा, आणि त्यामुळे त्यांना जो आता मानसिक त्रास दिला तर होऊ शकते की कदाचित भूमिका ते बदलू शकतात किंवा बदलली याची भूमिका घेतली असावी.
भाऊ, बच्चू कडूंनी राणावर टीका करताना असं म्हटलं आहे की नवनीत राणा या भाजपमध्ये गेल्या आणि रवी राणा यांचा स्वाभिमान पक्ष आहे, मुलांना आता प्रहारमध्ये पाठवा. तर कुठेतरी वेगळं वातावरण निर्माण होतं.
काय राजकारणात असे आरोप प्रत्यारोप फार होत असतात. आणि स्वार्थासाठी हे राजकारण आता अलीकडे समाजसेवेचं राहिलं नाही, स्वार्थी राजकारण झालं आहे. आणि खरं तर नासवलं आहे राजकारण या लोकांनी. म्हणजे 5 वर्षापूर्वी त्या राणा कुणाच्या भरोश्यावर निवडून आल्या, आता कशा बोलतात, बजबज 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 बोलतात. ते पूर्वीसुद्धा शरद पवारासारख्या ज्येष्ठ नेत्याचा आशीर्वाद त्यांनी निवडून आल्या, congress च्या मतांनी निवडून आल्या होत्या आणि आता त्यांची भूमिका बदलली. म्हणजे काल ह्या लोकांना कालची भूमिका, आजची भूमिका, ते लोक यांना अशांना धडा शिकवणार, 100% शिकवणार. ही जी काही बदलू प्रवृत्ती आहे, ज्याला इथिक्स नाही, ज्याला वैचारिक व्यासपीठ नाही, ज्याला <clears throat> कुठली आयडिओलॉजी नाही, हे फक्त स्वार्थी मतलबी, आपला धन संपत्ती वाचवायसाठी, आपल्यावर केसेस काढून घेण्यासाठी, कधी काय नाव घेतील, देवाचं नाव घेतील, तर कोणत्या उद्या जर यांना वाचवणारा जर रावण निघाला तर हे रावणाचाही जप करत निघतील.
मावळमधील संजय वाघेरे यांनी म्हटलं आहे का जे काही पैसे वाटतील त्यांचे पैसे घ्या, मतदान मात्र महाविकास आघाडीलाच करा.
नाही असं कोणी म्हणू नये, पैसे बिशे वाटायचा प्रश्न नाही, पण वाटायचं वाटा आपण घ्या हे सुद्धा आचारसंहितेचं उल्लंघनच आहे. कोणी असं वक्तव्य करण्याची गरज नाही. आणि निवडणूक आयोग आता अशा वक्तव्याकडे काय गांभीर्यानं बघतं की नाही बघत, फक्त ते विरोधकाकडेच बघतं, सत्ताधाऱ्याकडे बघतं की नाही, तर हे दिसेल. पण एक आहे की या देशातील निवडणुका अगदीच निपक्ष होतील अशी तरी यावेळची अपेक्षा आम्ही निवडणूक आयोगाकडून ठेवून आहोत. कारण सुप्रीम कोर्टाने जे काही ताशेरे ओढले त्यावरूनच आता हे आयोग कोणाचं तरी बटीक बनून काम करू नये अशी स्वाभाविक अपेक्षा आमची आहे.
संजय निरुपमवरती आज निर्णय होणार आहे त्या संदर्भात. संजय निरुपम.
आम्ही काढून टाकला आहे, कुठेही जाऊ तो, चण्याच्या झाडावर चढू देत, हरभऱ्याच्या वाटाण्याच्या झाडावर चढू देत, किंवा चिखलात रुतून काय करायचं ते बसू देत, आम्हाला काय आमचं देणं घेणं नाही त्यांनी काय करावं.
हो, एकनाथ खडसे यांचा प्रवेश, पंकजा मुंडे यांना लोकसभा उमेदवारी, विनोद तावडे यांचं वाढलेलं वजन हे भाजपच्या एका मोठ्या नेत्याला चितपट करण्याचं दिसून येते का किंवा कुठे मागे पडतायत वाढले?
असे पक्ष म्हटलं की मतभेद आलेत, गटबाजी आली. congress पक्ष मोठा झाला त्यावेळेस congress पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात थोडी गटबाजी झाली होती. आता congress पक्ष एकसंघ आहे, आता ती कीड भाजपमध्ये सुरू झाली आहे, ते पोखरणारच आहे. काही आता असं वाटतं की उंदराला घुस व्हावं, घुसला वाटतं की आपण त्यापेक्षाही बोका व्हावा, तर आणि बोक्याला वाटतं की मी चपळपणे त्याच्यापेक्षा मोठा प्राणी काही होता आला असेल तर त्याच रंगाचा व्हावा. ही स्पर्धा तर येणारच. आणि राहिला विषय राजकारणात, कोणी दुसऱ्याचा काटा काढला की दुसरा तिसऱ्याचा काटा काढतोच. तर हे काटा काढण्याची पद्धत आता महाराष्ट्रातल्या राजकारणात सुरू झाली आहे. फक्त दाभण वापरतात की सुई वापरतात, येणारा काळ दिसेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.